ज्यांना पचनामुळे पित्त खराब झाले आणि त्यांना पित्ताचा त्रास होतोय, अशा लोकांसाठी आज मी एक अतिशय उत्तम असा एक उपाय सांगणार आहे. तो उपाय जाणण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथेच मी सांगतो की ज्यांना पित्त हे अपचनामुळे वाढले त्यांनी आहारामध्ये ज्वारीचा वापर करा, त्यांचं पित्त नक्की कमी व्हायला मदत होईल. पण आता कुठल्या लक्षणांमध्ये हे वापरायचं, चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. आता अपचनामुळे पित्त वाढले हे कसं समजायचं, तर काही लक्षणं सांगतो, ती जर तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही जेवणामध्ये ज्वारीचा वापर नक्की करा. पण जेवणामध्ये ज्वारीचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्यांना रिफ्लक्स होतो, म्हणजे खाल्लेलं जे अन्न असतं, म्हणजे खाल्लेलं जे अन्न असतं ते वरती येतं, घशापर्यंत येतं, अशा लोकांचं जे पित्त वाढतं ते बऱ्याच वेळेला अपचनामुळे वाढलेलं असतं. त्याचबरोबर ज्यांना पोटामध्ये प्रचंड मळमळतं आणि कदाचित एखादी उलटी पण होऊन जाते आणि उलटी झाली की त्यांना बरं वाटतं, आणि अनेक वेळेला हे मळमळत असल्याबरोबर डोकं पण दुखत असतं आणि त्यांना वाटतं की आपल्याला मायग्रेनचा त्रास आहे, पण मुळामध्ये ह्या त्रासाचं जो मायग्रेनचा त्रास असतो, डोकं दुखण्याचा त्रास असतो, त्याचं मूळ कारण पोटामध्ये असतं आणि कुठेतरी ते पित्ताशी संबंधित असतं. मग अशा वेळेला पित्त जे वाढलेलं असतं ते अजीर्णामुळे वाढलेलं असतं. त्याचबरोबर ज्यांच्या संडासातून रक्त जातंय, म्हणजे ज्यांना जुलाब झालीये आणि त्याबरोबर त्यांना संडासातून रक्त जाते, अशा लोकांना सुद्धा पित्त हे अजीर्णामुळे वाढलेलं असतं. आता हे कशामुळे वाढतं, तर अनेक वेळेला आपण चुकीच्या पद्धतीमध्ये आहार घेतो. एकदम गरम पदार्थ, म्हणजे ज्यांचं वीर्य, ज्यांची तासीर ही गरम असते, असे पदार्थ खूप जास्त प्रमाणात खातो. त्याचबरोबर जेवणाच्या वेळा आपल्या अनेक वेळेला चुकतात, रात्री उशिरा जेवण होतं, रात्री जागरण होते, अशा वेळेला हे पित्त अति प्रमाणामध्ये वाढतं आणि त्यामुळे हा त्रास होतो. तर अशा वेळेला आपल्याला आहारामध्ये फक्त एकच गोष्ट करायची आहे, अशी जर तुम्ही केली तर तुमचे हे पित्ताचे त्रास कमी व्हायला खरंच मदत होईल. ते म्हणजे चपातीचा वापर कमी करून ज्वारीचा वापर वाढवा. ज्वारी ही पित्त कमी करणारी आहे, पण हे पण लक्षात घ्या की गहू सुद्धा पित्त कमी करणारे आहे. मग दोघांमध्ये फरक काय आहे? गहू खाल्ल्याने त्रास होतोय असं तुम्ही म्हणताय आणि ज्वारी खाल्ल्याने त्रास होणार नाही, दोन्हीही पित्त कमी करणारे आहे. दोघांचं पित्त कमी करण्याचं जे काम आहे, जी पद्धत आहे ती खूप वेगळी आहे. एक लक्षात घ्या की गहू जे असतात ना, हे थंड असतात पण पचायला प्रचंड जड असतात. ती ताकद जर तुमच्या आतड्यांमध्ये नसेल तर तुम्हाला त्रास नक्की होणार. आणि जर तुमच्या शरीरामध्ये ताकद असो किंवा नसो, ज्वारी जर तुम्ही घेतली तर पचायला अतिशय हलकी आहे आणि तुमचं पित्त सुद्धा कमी करणारी आहे. मग जर तुम्हाला हे सगळे त्रास असतील तर ज्वारीचा वापर नक्की करा. आता ज्वारीचा वापर कसा करायचा, तर ज्वारीचा वापर तुम्ही भाकरीच्या स्वरूपात करू शकता, पण ज्या वेळेला भाकरीच्या स्वरूपामध्ये ज्वारीचा वापर कराल त्यावेळेला भाकरीबरोबर तुम्ही काय खाताय हे खूप महत्वाचं आहे. कारण भाकरीबरोबर जर तुम्ही तिखट पदार्थ खाल्ले, जसं की ठेचा झाला, लोणचं झालं, तर ज्वारीचा वापर करून काही फायदा होणार नाही. पण हा, पचन तुमचं चांगलं होण्यासाठी नक्की मदत होईल आणि अल्टिमेटली तुमचं पित्त कमी होण्यासाठी तुम्हाला हेल्पच होणार आहे. पण ज्वारीच बरोबर जर तुम्ही थंड पदार्थच घेतले ज्याच्याने पचन चांगलं होईल, तिखट पदार्थ कमी घेतले तर पित्त लवकर कमी व्हायला मदत होईल. ज्वारीचा दुसरा वापर कसा करायचा, तर ज्वारीचं पीठ न बनवता अख्खी ज्वारी घ्यायची, रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि त्या ज्वारीचा भात बनवायचा, किंवा त्या ज्वारीपासून आपण जशी साबुदाण्याची खिचडी बनवतो तशा प्रकारची खिचडी बनवायची. असं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा त्या ज्वारीचा तुमच्या आहारामध्ये वापर वाढेल आणि तुम्हाला पित्त कमी होण्यासाठी मदत होईल. आणखीन एका प्रकारे तुम्ही ज्वारीचा वापर करू शकता, ते म्हणजे ज्वारीचं सूप. आता तुम्ही म्हणाल ज्वारीचं सूप कोण पितो? मित्रांनो, आपण कॉर्नफ्लॉवरचं सूप पिऊ शकतो. म्हणजे जे कॉर्न जे असतं त्याचं आपण सूप अनेक वेळेला पितो. तुम्ही म्हणतात नाही, आम्ही नाही पित. आपण जितके पण चायनीज सूप घेतो त्यामध्ये त्याला जो थिकनेस आलेला असतो तो त्या कॉर्नफ्लॉवरमुळे आलेला असतो. मग तसंच ज्वारीचं जे पीठ असतं त्या ज्वारीचं पीठ वापरून आपण जर एखादं सूप बनवलं तर ते आपल्या पचनशक्ती वाढवणारं असणार आहे मित्रांनो. आणि हे सूप बनवण्यासाठी तुम्ही तुमची बुद्धी वापरा, तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी वापरा आणि या ज्वारीचं सूप जेवणामध्ये प्रविष्ट करून घ्या. त्याच्याने अनेक फायदे होणार आहे. पित्त कमी होण्यासाठी मदत होईलच, पचनक्रिया चांगली होईल आणि ज्वारी ही चांगली ताकद देणारी सुद्धा आहे आणि विशेष करून तुमच्या अन्न व स्रोतसाला ताकद देणारी आहे. त्यामुळे ज्वारीचं सूपचा वापर तुम्ही नक्की करा. थोडंसं टेस्टी बनवा, म्हणजे घरातल्या सगळ्यांना खाण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि आवडेल. चौथा पदार्थ आहे ज्वारीची घावणे. जसं आपण तांदळाचे घावणे बनवतो तसेच ज्वारीचे घावणे तयार करा. ज्वारीचे घावणे तयार करण्यासाठी थोडंसं तुम्हाला ते शिकावं लागेल की तवा कसा तयार करायचा आणि मग त्याच्यावरती घावणे कसे टाकायचे. ज्यांना घावणे बनवता येतात त्यांच्यासाठी सोपंच आहे, पण ज्यांना नाही येत त्यांनी नक्की शिकून घ्या, कारण ते आरोग्यदायक आहे, तुमची हेल्थ चांगली ठेवणार आहे. आणि एखादी स्किल जर तुम्ही ही शिकताय तर ती तुमची हेल्थ तुमच्या अख्ख्या फॅमिलीची चांगली ठेवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. आणि पाचवा प्रकार आहे तो म्हणजे ज्वारीचे मोदक. ज्वारीचे मोदक बोलण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेन की ज्वारीचे मोमोज. मी ज्वारीचे मोमोज बनवलेले आहेत, मी खाल्लेले आहेत, अतिशय चांगले बनतात. त्याचे मोदक नक्की बनवा. म्हणजे ज्वारीचे मोदक म्हणजे त्याच्यामध्ये खोबरं, गूळ आणि इलायची यांचं आपण जे सारण बनवतो त्याचे मोदक तर बनवाच, पण त्याचबरोबर मोमोज ज्या वेळेला बनवायचे असेल त्यावेळेला त्या मोदकामध्ये म्हणजे त्या ज्वारीच्या पिठामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांचं स्टफिंग करून त्याचे मोमोज सारखे बनवून खाऊ शकता. अतिशय चांगले लागतात, आपण कधीच बनवलेले नसतात. आणि आपला माइंडसेट कुठेतरी हा असतो की मैद्याचेच मोदक चांगले लागतात. त्यामुळे ज्वारीचे मोदक एकदा करून बघा, ज्वारीचे मोमोज एकदा करून बघा. क्रिएटिव्हिटी वापरा. हेल्दी राहण्यासाठी थोडीशी आहारामध्ये तुम्ही अशा प्रकारे क्रिएटिव्हिटी जर केली तर तुम्हाला नक्की चांगला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, पित्त कमी करायचं असेल ना, ते पण अपचनामुळे झालेलं पित्त असेल तर ज्वारीचा वापर नक्की करा, तुम्हाला खरंच खूप फायदा होईल आणि हे पित्त कमी होण्यासाठी मदत होईल. अनेक जण हे पित्त कमी करण्यासाठी दररोज गोळी खात असतात, दररोज अँटी ऍसिड खात असतात आणि पित्त दाबून ठेवतात. पण तुम्हाला खरं सांगतो, वारंवार ह्या गोळ्या खाणं खरंच चांगलं नसतं. तर तुम्हाला शक्यतो त्या गोळ्या कमी करून आहारावरती शिफ्ट होणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही नवीन गोष्ट तुम्हाला समजली का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.